ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
yavatmal जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातल्या चालगणी गावात एक आजी आपल्या नातवासोबत शेतातनं जात होती. त्याचवेळी बाजूच्या उसात दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक रितेशवर हल्ला केला. या हल्ल्यानंतर आजीबाईंनी आपल्या जीवाची पर्वा न करता या वाघाला पिटाळून लावले. पाहूया या वाघिणीची कहाणी.
बासष्ट वर्षांच्या dhurpatbai satalvad यांच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक होतंय, कारण जीवावर उदार होऊन धुरपदाबाईंनी नातवाला वाचवलंय. त्याचं झालं असं की बुधवारी धुरपदाबाई आपला नातू रितेश सोबत चालगणी परिसरातल्या शेतात गेल्या. शेतात पोहोचल्यानंतर उसात दबा धरून बसलेल्या एका बिबट्यानं नातवावर हल्ला केला. धाडसी आजीच्या लक्षात ही गोष्ट आली आणि त्यांनी हातातल्या टोपल्यानं बिबट्यावर दे दणादण हल्ला चढवला. चवताळलेल्या बिबट्यानं नातवाला सोडून थेट आजींवर हल्ला केला.
गेलो नातून तिकडून उसाच्या कोणत्यावर निघाला आणि बिबट्या ये- नातावर हाला करायला, म्हणून मी हे करायला गेलो, त्याला ढकला गेलो टोपल्यानं, ते मयाच हातावर पडला. नाताचा जीव वाचवाय गेलो, काय करू आता, असं झालं उसाच्या कोणत्यावर.
बिबट्याचा हल्ला आणि त्यानंतर झालेला आरडाओरडा यामुळे शिवारातल्या शेतकऱ्यांनी, मजुरांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तोपर्यंत बिबट्यानं उसाच्या शेतातून पळ काढला.
त्या उसातून बिबट्या आला, माझ्या अंगावर हल्ला करायला. माझ्या आजीने प्रयत्न खूप केले. माझ्या आजीला माझ्या आजीच्या हाताला लागलं.
मुलगा आईसोबत राहते. सोयाबीन करायसाठी चालली होती तर एक शेजारी काही की ऊस होता. शेजारी ऊसातून काही की बिबटा आला, माझ्या मुलाच्या अंगावर पडू लागला होता. माझ्या आईनं वाचवायचे खूप प्रयत्न केले आणि खूप प्रयत्न करताना माझ्या आईच्या हाताला खूप दुखापत झाली, छातीला पण झाप मारली.
उमरखेडच्या चालगणी परिसरात बिबट्याचा हल्ला झाल्यामुळे सध्या परिसरात दहशत आहे, पण आजीबाईंचं कौतुकही आहे. कपिल शामकुवर, ABP Majha, yavatmal.